बसमध्ये लोक ओरडत होती. त्याच बसमध्ये ती तरुण मुलगी देखील बसलेली होती. त्यावेळेस कंडक्टरने असं काही केलं, या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. आपल्या कामानिमित्ताने एक मुलगी नागपूरवरून मुंबईला निघाली. ती जेव्हा मुंबईला पोहोचली तेव्हा बसमधील सर्व प्रवासी खाली उतरले, पण ती 22 वर्षाची मुलगी बसमध्येच बसून होती. एसटीमधील कंडक्टर जेव्हा त्या मुलीला खाली उतरवण्यासाठी तिच्या जवळ गेले तेव्हा तेथील दृश्य पाहून कंडक्टरच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली. एसटी बसमध्ये घडलेली ही घटना ऐकल्यानंतर आपल्याला देखील विश्वास बसणार नाही की एसटी बसमध्ये असा काही प्रकार घडेल. नागपूरची एक साधारण कुटुंबातील मुलगी मुंबईसाठी काही कामानिमित्ताने गेली. एसटी बसमध्ये पूर्ण दिवस प्रवास केला, पण जेव्हा ती एसटी मुंबईला पोहोचली तिथे गेल्यानंतर त्या मुलीबरोबर असा धक्कादायक प्रकार घडला, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चर्चा झाली. त्याच मुलीबरोबर त्याच एसटीमधील कंडक्टरने असा काही प्रकार केलाय, त्या प्रकरणाची चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रात होऊ लागली. नागपूरवरून निघालेले प्रवासी अचानक बसमध्येच का ओरडू लागले? एसटी मुंबईला पोहोचल्यानंतर त्या मुलीसोबत नेमकं काय घडलं? त्या एसटी कंडक्टरने त्या मुलीसोबत काय केलंय? चला जाणून घेऊया नेमकं एसटीमध्ये त्या 22 वर्षीय मुलीबरोबर काय घडलं. एसटीमध्ये एक 22 वर्षीय तरुण मुलीबरोबर घडला असा धक्कादायक प्रकार, त्याची चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रात होऊ लागली. बसमध्ये त्या मुलीसोबत जे घडलं ते ऐकून आपल्याला धक्का बसेल. नागपूरमधील स्वाती नावाची मुलगी नागपूरवरून मुंबईला जाण्यासाठी नागपूरच्या एसटी स्टँडवरती पोहोचली. त्या दिवशी स्वातीला अजिबात कल्पना नव्हती बसमध्ये आपल्याबरोबर असं काही घडणार आहे. नागपूरवरून मुंबईचं अंतर खूप जास्त, प्रवासासाठी जवळपास 11 ते 12 तास लागणार होते. त्यामुळं स्वातीला सकाळची बस पकडायची होती. स्वाती या अगोदर बऱ्याच वेळा मुंबईला गेली होती, पण त्यावेळेस ती तिच्या वडिलांबरोबर गेली होती. यावेळेस तिला एकटं मुंबईला जायचं होतं. वडील तिला नागपूरच्या एसटी स्टँडवरती सोडण्यासाठी आले. त्या दिवशी एसटी बसला खूप जास्त गर्दी होती, म्हणून वडील स्वातीला म्हटले, बाळा तू आजच्या दिवस थांब, उद्या जा. जर स्वातीने वडिलांचं ऐकलं असतं तर तिच्याबरोबर एसटीमधला हा धक्कादायक प्रकार घडला नसता. एसटी स्टँडला पोहोचल्यानंतर स्वातीला फारशी काही गडबड दिसत नव्हती, पण त्या दिवशी हवेमध्ये काहीतरी जड होतं, जणू त्या दिवशी काहीतरी घडणार. बसमध्ये नेमकं काय घडणार याची कुणालाच कल्पना नव्हती. पण अखेर नागपूर डेपोमधून मुंबईला जाणारी एक मोकळी बस निघाली. त्यामध्ये स्वातीला खिडकीच्या बाजूला जागा मिळाली. पाहता पाहता बस पूर्ण प्रवाशाने भरली, पण स्वातीला खिडकीच्या बाजूला जागा मिळाली होती. स्वातीच्या वडिलांना आपल्या मुलीला बघून आज काहीतरी वेगळंच जाणवत होतं. त्यांना वाटत होतं आज स्वातीने राहावं आणि उद्या मुंबईला जावं. जर आज स्वाती राहिली असती तर तिच्याबरोबर हा प्रकार घडला नसता. एसटी बस स्थानकामध्ये उभी होती. इंजिनचा आवाज अजून चालू झाला नव्हता, पण त्या बसमध्ये येणाऱ्या लोकांची कुजबूज मात्र चालू झाली होती. स्वाती जी मुंबईमध्ये काही कामानिमित्त निघाली होती, एकदम टापटीप कपडे घातले होते, खांद्यावरती बॅग होती, हातामध्ये मोबाईल होता. तिच्या चेहऱ्यावरती कोणतीही घाई नव्हती, पण मनामध्ये चलबिचल चालू होती. स्वातीचे वडील तिला बसमध्ये सोडायला आले होते. ते आजूबाजूला पाहत होते. त्यांना स्वातीबरोबर काहीतरी बोलायचं होतं, पण ते बोललेच नाही. स्वातीबरोबर आज काही गंभीर प्रकार घडणार की काय अशी तिच्या वडिलांना शंका आली होती आणि त्यांच्या चेहऱ्यावरून तो अंदाज लागत होता. जर वडील बसमध्येच स्वातीला बोलले असते तर कदाचित तिच्याबरोबर हा प्रकार घडला नसता. स्वातीचे वडील तिला फक्त एवढंच म्हणाले, मुंबईला पोहोचल्यावर फोन कर. स्वातीने देखील वडिलांच्या बोलण्यावरती मान हलवली, पण तिच्या डोळ्यात काहीतरी लपलेलं होतं, तिच्या होटावरती येत नव्हतं. नागपूर ST स्टँडवरून बस सुरू झाली. वडील खाली उतरले आणि पुन्हा एकदा मुलीला पाहून म्हणाले, मुंबईत पोहोचल्या पोहोचल्या फोन कर मला. स्वातीला STमध्ये खिडकीजवळ सीट भेटली होती. सकाळची वेळ होती. बस चालू झाल्यामुळे एकदम थंडगार वारा लागत होता. नागपूर ST स्टँडवरून जवळपास 70 ते 80 किलोमीटर बस पुढे गेली होती. आता स्वातीबरोबर तो धक्कादायक प्रकार घडायला सुरुवात झाली होती. मुंबईच्या ST स्टँडला गेल्यानंतर तिच्यासोबत जे घडणार होतं त्याची सुरुवात इथूनच झाली होती. नागपूरवरून निघलेली गाडी आता जवळपास 90 ते 80 किलोमीटर पुढे आली होती. त्यावेळेस स्वातीला जरा अस्वस्थ वाटू लागलं. याच दरम्यान गाडी एका धाब्यावरती जेवणासाठी थांबली, पण स्वाती मात्र STमधून खाली उतरली नाही. ती एकाच जागेवरती बसून होती. त्याच धाब्यावरती एक वयस्कर महिला, साधारणतः 60च्या आसपास वय असेल, ती महिला STमध्ये शिरली. त्या STमध्ये अगोदरच जागा फुल झाल्या होत्या, कोणतीही सीट खाली नव्हती. ज्या ठिकाणी स्वाती बसलेली होती त्या ठिकाणी मात्र जागा शिल्लक होती, पण त्या सीटवरती स्वातीने तिची बॅग ठेवलेली होती. ती वयस्कर महिला स्वातीजवळ आली आणि स्वातीला म्हणाली, बाळ तुझी बॅग साईडला घे, मला थोडी बसण्यासाठी जागा दे. आजीचे शब्द साधे होते, पण तिच्या आवाजामध्ये आदेश होता. सीटावरती बसलेली स्वाती गप्प राहिली. तिने आजूबाजूला पाहिलं आणि स्वाती आजीला म्हणाली, मला अस्वस्थ वाटते, थोड्या वेळ सीटावर बसते, मग मी तुम्हाला बसायला जागा देते. पण इथं सगळं बदलायला सुरुवात झाली. आजीने तिथे स्वातीला उत्तर दिलं, तरुणपणामध्ये उभा राहायचो, जर कोणी वयस्कर व्यक्ती आली तर आम्ही त्याला बसायला जागा द्यायचो. बसमधील काही लोक स्वातीच्या तोंडाकडे पाहायला लागले. काही लोक आपापसात बोलत होते तर काहींनी माना हलवल्या. त्या बसमधील काही पोरी स्वातीला म्हणाल्या, अगं पोरी जरा ॲडजस्ट करून घे, त्या आजीला बसण्यासाठी जागा दे. त्यावरती स्वाती म्हणाली, अहो इथं जागा नाहीये. स्वातीने सीटावरती बॅग ठेवली होती, पण ती बॅग आपल्या मांडीवरती घ्यायला तयार नव्हती. त्या बॅगेमध्ये नेमकं असं काय होतं? स्वाती ती बॅग उचलून आजीला बसण्यासाठी जागा का देत नव्हती? स्वाती देखील चिडली होती आणि प्रवासी देखील चिडले होते. त्यावेळेस STमधील कंडक्टर तिथे आले. कंडक्टरने स्वातीला समजवलं. कंडक्टरने रागाच्या भरामध्ये स्वातीकडे पाहिलं, पण तरी देखील स्वाती ऐकायला तयार नव्हती. कंडक्टरच्या मनामध्ये विचार आला, ही मुलगी किती उद्धट आणि आगाऊ आहे. पण STमधील कंडक्टरला याची कल्पना नव्हती. जेव्हा ती बस मुंबईच्या शेवटच्या स्टॉपवरती जाईल तेव्हा तिथे असा काही धक्कादायक प्रकार घडणार होता, त्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार होती. या सर्व प्रकरणामुळे स्वातीला अचानक मनावरती दडपण आलं. बस पुढच्या दिशेने प्रवास करत होती, पण स्वातीचं शरीर मात्र हळूहळू जड होत चाललं होतं. स्वातीला अचानक छातीमध्ये वेदना होऊ लागल्या. तिला घाम येऊ लागला. या अगोदर स्वातीबरोबर असं कधीच घडलं नव्हतं. STमधील लोकांना वाटलं स्वातीला सीटावरून उठायचं नाही म्हणून ती मुलगी नाटक करते, ड्रामा करते. STमधील कोणीतरी मागून बोललं, ही मुलगी खूप आगाऊ आहे, त्या व्यक्तीच्या बोलण्याने स्वातीचे अक्षरशः डोळे भरून आले. स्वातीचं शरीर हळूहळू तिचं साथ सोडत होतं. अचानक स्वाती सीटावरून खाली घसरली आणि त्याच क्षणी बसमधील सर्वजण शांत झाले. बाजूच्या सीटावरती बसलेली महिला ओरडली, अगं काय झालं? पण स्वाती काहीच बोलत नव्हती. तिचे डोळे उघडे होते, नजर स्थिर होती. तो क्षण होता जिथे स्वातीचा प्रत्येक क्षण महत्त्वाचा होता. एसटीमधील कंडक्टरने हे सर्व प्रकरण पाहिलं. त्या व्यक्तीने कुठलाही विचार केला नाही आणि तो स्वातीकडे धावला. बसमधील लोक अजून चर्चाच करत होते, त्या मुलीला नेमकं काय झालं? खरंच ती नाटक करत होती का? एसटीमधील कंडक्टर मात्र खाली बसला, तिची नाडी चेक केली आणि एसटी ड्रायव्हरला जोरात ओरडला, बस थांबवा. त्याच क्षणी एसटी बस ड्रायव्हरने बस बाजूला घेतली. कंडक्टर स्वातीसंग बोलत होता, तिला तिचं नाव विचारत होता, तिला जागा ठेवण्याचा प्रयत्न करत होता. बसमधील लोक आता घाबरले होते. एसटीमध्ये चढलेली वयस्कर महिला ती देखील शांत उभा राहिली होती. तिच्या मनामध्ये विचार येत होते, आपण उगाच त्या मुलीला बोललो. एसटी कंडक्टर तात्काळ बस ड्रायव्हरला म्हणाला, लगेचच आपली एसटी हॉस्पिटलला घ्या. हॉस्पिटलला गेल्यानंतर कंडक्टरने स्वातीला हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टर देखील धावत आले. डॉक्टरांनी जे सांगितलं ते ऐकून बसमधले सर्वजण शांत झाले. डॉक्टरांनी सांगितलं, स्वातीला हृदयविकाराचा झटका आला होता. 2 मिनिटं उशीर झाला असता स्वाती वाचू शकली नसती. एसटी बसचे कंडक्टर खाली बसले. त्यांचे हात अजूनही थरथर पण स्वातीचे प्राण वाचले होते. एसटी कंडक्टरला देखील विश्वास बसत नव्हता, आपल्या हातून एका मुलीचे प्राण वाचले. नागपूरवरून स्वातीचे वडील देखील मुंबईला पोहोचले. त्यांनी एसटी कंडक्टरचे मनापासून आभार मानले. त्यांच्यामुळे आज त्यांच्या मुलीचा जीव वाचला. या प्रसंगावरून तर एक सिद्ध झालं, माणुसकी अजूनही जिवंत आहे.